Hello my YouTube family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव आहे ज्योती, चॅनलचं नाव आहे Anmol Ansh J R K vlogs. माझे डेली ब्लॉग येतात, बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनल नवीन असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, मी गेले होते शॉपिंगला, काल संध्याकाळचा व्हिडिओ आहे हा. बघा, मी आणले होते एवढं सगळं. रांगोळीच्याही चाळण्या आहेत, छान निघाले. म्हणजे आज ह्यानेच रांगोळ काढली आहे. बघा ब्लॉगमध्ये पुढे आहे, म्हणजे नाही आधी पाठवले आहे ह्याच्या अर्धा ब्लॉग भाग अर्धा ब्लॉग पाठवला आहे शॉर्ट्स व्हिडिओमध्ये. बघा, हे क्लच घेतले होते, मला खूप आवडला. तीस रुपयाला दिले, छान होते. सोपली माझी सोपली पहिल्याची मोडली होती. हे रांगोळी खूप छान म्हणजे यूज झाला बरायचा. आणि काय ते वायपर पण घेतले मी, वायपर माझं खराब झालं आहे. हे आहे पावडर, मी पहिली वेळेस घेतली बरं, कधी घेतली नाही असली पावडर. बघा म्हणलं घेऊन, बेबी फाउंडेशन दिसलं घेतले. कोण कोण असलं वापरते सांगा बरं कमेंट करून. आतापर्यंत काय वापरलं नाही, बघा म्हणलं घेऊन. मग भाजीपाला पण घेतला, दयानंद गेटला भेटते भाजीपाला, तिथूनच आणतो आम्ही. कारले, वांगे, दोडके, वांगे पण आधी काही शेंगा, ककडी, भेंडी, फ्लावर छान होती. फ्लावर एकदम मस्त ताजी होती बरं, खराब वगैरे काही नाही. बघ आम्ही बघ बघूनच घेते. कोथिंबीर पण ताजीच आहे. शेपू, मेथी. आता हे निवडत बसायला लय वेळ जातोय आता माझा. कांदे कांदे आणले, शंभरचे चार किलो दिलेत. टमाटे आणि लसूण महाग झालाय बरं. टमाटे चाळीस रुपये आणि लसूण तर शंभर रुपये पाव. काय खरं नाही, पुढच्या महिन्यात तर आणखीन वाढणार आहे म्हणे. बघा, आज दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे हा सकाळचा. मग लगेच डब्याची तयारी करून घेतली. सकाळी सकाळी नळाला पाणी होतं, येणार होतं, त्यासाठी मग लगेच दोडके घेतले. एकदाच काय नाही, पाव किलोमध्ये दोन दोडक्याची भाजी करून घेतली लगेच. सकाळचा कसं लवकर दिवस जाय, आता भरभरात जातात ही दिवस. थंडीचं वातावरण आणि लवकर उठायचं म्हणल्यावर लय अवघड आहे. घेतलं लगेच दोडक्याची भाजी केली, भाकरी केल्या, भात केला, पटकन डबा दिला, जेवायला स्वयंपाक केला, जेवण केले आणि गेले. सातच्या नंतर नळाला पाणी येतं आहे, मग त्याच्या रॅड्यामध्येच राहावं लागतं आहे. पुन्हा नंतर साफसफाई हे ते चालूच राहते आपलं. माझ्या नवीन चॅनलवर जर असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे डेली ब्लॉग येतात तीन साडेतीनच्या टायमाला. सबस्क्राईब ऑल ऑप्शनची घंटी दाबा आणि सपोर्ट असाच करा. धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी, स्किप न करता बघा. आता भाजी दाखवत आहे मी कट करून. छान होते, कवळे होते दोडके.
खिसून घेतले आणि ही कसे शिरा असतात ही जरा कडक, त्यासाठी चांगलं खिसून घेतल्या लवकर शिजते भाजी आणि छान होते. टमाटे, कांदा, कोथिंबीर बारीक करून घेतली आहे. लसूण दिले आहे त्यांनी काढून. शेंगदाणे घेतले भाजून, लगेच तेल टाकलं. आणि सकाळचं लईच लवकर गडबडीचा टाईम असते आणि त्यातून व्हिडिओ करायचा म्हणल्यावर अर्ध्या तासाचं काम एक घंटा लागतंय करायला बरं. व्हिडिओस व्हिडिओमुळे उशीर होणार. बारीक करून घेतले मी कांदा, टमॅटो आणि लसूण, कोथिंबीर. लगेच तेल टाकून तेलामध्ये टाकून घेतले दोडक्याची फोडी आणि हळद, मीठ, लाल तिखट मिक्स करून तेलामध्ये टाकलं. काळं तिखट आईनं दिलेलंच आहे. छान झालती भाजी, खूप छान झालती, लेकराला पण आवडली. दोन चमचे, तीन चमचे टाकले का बाबा, बघा मीच टाकले, मलाच याद नाही. बरं छान झालती भाजी, तेवढं तिखट नाही काय नाही, नॉर्मल होती. बघा अशा प्रकारे करून बघा डाळ काय मुगाची डाळ आणि दोडका खूप छान लागते. तुम्ही कशा पद्धतीने करता कमेंट करून सांगा. बाय, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.